नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव बऱ्याच दिवसापासून सात हजार सातशे ते सात हजार आठशेच्या दरम्यान राहिलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती मौदा या ठिकाणी आवक आलेली एकशे दहा क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार नव्वद रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी आवक आलेली सहाशे सात क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जात आहे ए के एच फोर लांब स्टेपल. पुढील बाजार समिती मारेगाव या ठिकाणी आवक आलेली दोनशे एक्केचाळीस क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल, जात आहे एच फोर मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी आवक आलेली पाचशे सत्तावीस क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये क्विंटल, जात आहे एच फोर मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली पस्तीस क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस.